नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आज एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. लवकरच दिवाळी दसरा सण येणार आहे आणि सणालाच आपण घराची साफसफाई स्वच्छता करत असतो, त्याचबरोबर घरातील दरवाजे खिडक्या यांची देखील स्वच्छता करत असतो. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये घरातील ज्या काही खिडक्या आहेत खिडक्यांची काचा कशा स्वच्छ करायच्या, अगदी नव्यासारखे कशा चमकवायच्या तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणताही प्रोडक्ट किंवा कोणताही लिक्विड पदार्थ दुसरा काही न वापरता, बाजारातून कोणतीही वस्तू न आणता वापरता घरातीलच असलेल्या फक्त दोन वस्तूंचा वापर करून फक्त मिनिटाच्या आतमध्ये ज्या काही खिडक्यांच्या काचा आहेत त्या कशा स्वच्छ साफ करायच्या तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं तुम्ही खिडक्याच्या काचा तर पाहिल्याच असतील, खूप काही घाण अस्वच्छ झालेल्या आहेत. आता काचा स्वच्छ करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथं पाहिजे पाणी. तर मी इथं एका स्टीलच्या डब्यामध्ये मी इथं पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथं स्क्रब घेतलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता ग्रीन कलरचे स्क्रब आहे. आता जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला खिडक्या स्वच्छ करण्यासाठी पाणी बनवायचं तेवढं पाण्याचं प्रमाण तुम्ही इथं वाढवू शकता. तर इथं मी एकच खिडकी स्वच्छ करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने पाण्यामध्ये मी इथं टाकणार आहे तो म्हणजे शॅम्पू. तुम्ही कोणताही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये शॅम्पू घेऊ शकता किंवा शॅम्पू नसेल तरीही चालेल. अजून एक पदार्थ आहे जो आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथं मी शॅम्पूचे दोन पाऊच ह्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, छान असा वास येण्यासाठी. आणि त्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपण अजून एक पदार्थ टाकणार आहोत, ते म्हणजे आपण भांडे घासण्यासाठी जे काही लिक्विड वापरतो विम जेल, ते लिक्विड मी इथं घेतलेलं आहे. आता लिक्विड थोडंसंच घ्यायचं आहे कारण ह्या लिक्विडमुळे भरपूर असा फेस होतो, पण खिडक्यांची जी काही काच आहे ना ती लगेच स्वच्छ होते. आत्तापर्यंत ही ट्रिक तुम्हाला कोणी सांगितली नसेल, पण बघा सर्वात आधी महत्त्वाचं तर हे काही जे काही विम जेल लिक्विड आहे ना हे तुम्ही एकदा नक्की पाण्यामध्ये यूज करून बघा, खूप छान असा रिझल्ट तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर बघा, जे काही पाणी मी इथं तयार केलं होतं तर त्याच्यामध्ये ना मी इथं ब्रशच्या मदतीने संपूर्ण हे पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी काय करत आहे इथं बघू शकता, एका हातामध्ये मोबाईल पकडलेला आहे आणि दुसऱ्या हातामध्ये अशा पद्धतीने एक सुती कपडा घेतलेला आहे. सुती कपडा ओला करून घेतला. जे पाणी मी इथं बनवलं होतं त्याच पाण्यामध्ये हा कपडा मी ओला करून घेतलेला आहे. आता दुसऱ्यासुद्धा पद्धतीने तुम्ही काच स्वच्छ करू शकता. जर तुमच्याकडे रिकामी स्प्रे बॉटल असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही हे पाणी टाकून घेऊ शकता आणि स्प्रे बॉटलच्या मदतीने खिडकीवरती काचावरती स्प्रे मारू शकता आणि त्यानंतर फक्त एखाद्या सुती कापडाने पुसून घेऊ शकता. तर इथं माझ्याकडे स्प्रे बॉटल नाही आहे, तर ऑप्शन म्हणून मी फक्त सुती कपडा ह्या पाण्यामध्ये ओला करून घेतलाय आणि काचा अशा स्वच्छ पुसून घेणार आहे. बघा, तर तुम्हाला लगेच रिझल्ट बघायला भेटेल. तर बघा, इथं फक्त कापडाच्या मदतीने मी छान असे ज्या काही काचा आहेत ना त्या पुसून घेतल्या आणि बघू शकता पहिल्या जेव्हा तुम्ही व्हिडिओला स्टार्टिंगला बघितलं की खिडक्या किती घाण आणि अस्वच्छ होत्या, याच्यावरती भरपूर असे डाग होते आणि समोरचं जे काही निसर्ग आहे किंवा समोरची जी काही बाजू आहे ती अजिबात दिसत नव्हती, क्लिअर दिसत नव्हती, त्यामुळे ती धुसर दिसत होती, भरपूर असे काचेवरती डाग होते. पण आत्ता तुम्ही पाहू शकता जे काही कापडाच्या मदतीने आपण काचा स्वच्छ क्ले केलेल्या आहेत ना, त्यामुळे बघू शकता तुम्ही एकदम स्वच्छ क्लीन झालेल्या आहेत अशा पद्धतीने. आता त्यानंतर इथं बघू शकता मी काच लावून तुम्हाला दाखवत आहे की बघा पहिला फरक आणि हा फरक बघू शकता तुम्ही. जी काही एक काचेची म्हणजे खिडकीची एक बाजू मी इथं स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. बघा जी काही डावी बाजू आहे ती मी इथं स्वच्छ क्लीन करून घेतलेली आहे. आता बघू शकता तुम्ही समोरचे जे काही डोंगर भाग वगैरे आहे ते सहज आपल्याला ह्या काचेच्या आरपार इथून दिसत आहे. पहिले जे होतं भ भरपूर अशी घाण आणि अस्वच्छ खिडकी होती. तर दुकानातून कोणताही किंवा बाजारातून कोणताही प्रोडक्ट वगैरे लिक्विड वगैरे न आणता घरातीलच असलेल्या ह्या दोन वस्तूंचा वापर करा किंवा जर तुमच्याकडे शॅम्पू नसेल तर तरीही चालेल, फक्त ते लिक्विड वापरून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे खिडकी स्वच्छ करू शकता. तर बघा इथं डाव्या बाजूला जी खिडकी आहे ना, साईड खिडकीची साईड आहे ती मी स्वच्छ केलेली आहे आणि उजव्या बाजूची जी काही खिडकीची साईड आहे ना, खिडकी आहे तर ती मी स्वच्छ केलेली नाही. ह्या दोन्हीतला फरक तुम्हाला लगेचच समजेल. तर बघा दोन्हीमधला फरक तुम्ही लगेच तुमच्यासमोर रिझल्ट आहे किती स्वच्छ झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील दिवाळी दसऱ्यासाठी घरातील खिडक्या किंवा खिडक्यांच्या काचा आहेत ना ह्याच पद्धतीने स्वच्छ करा, साफ करा किंवा दुसऱ्या काही जर खिडकीला काचा असतील ना त्या देखील तुम्ही ह्याच पद्धतीने नक्कीच साफ स्वच्छ करू शकता. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि शेवटी जाता जाता हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.